MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महिला आर्थिक विकास महामंडळ सोलापूर महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत तालुका अभियान कक्ष माळशिरस स्थापित उज्ज्वल लोकसंचलित साधन केंद्र नातेपुते या संस्थेची सातवी वार्षिक सर्वसाधारण पार खेळीमेळीत पार पडली. या सभेसाठी माननीय सतीश भारती, सहाय्यक जिल्हा समन्वयक अधिकारी, माविम सोलापूर, माननीय रणजित शेंडे, तालुका कार्यक्रम व्यवस्थापक माळशिरस, माननीय राजकुमार हिवरकर, शिवसेना तालुका प्रमुख, माननीय सुनील गावडे, शाखाधिकारी बँक ऑफ इंडिया नातेपुते, माननीय विठ्ठल पाटील, शाखाधिकारी बँक ऑफ इंडिया गुरसाळे, माननीय Yogesh Patil, R H S I C I C I bank Solapur, उज्ज्वल लोकसंचालित साधन केंद्राच्या अध्यक्षा व सर्व कार्यकारिणी, बचत गटातील एकूण सोळाशे एकवीस महिला उपस्थित होत्या. या सभेची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजन व प्रार्थनेने झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अमित एकळ व्यवस्थापक यांनी केले. त्यानंतर अहवाल प्रकाशन सोहळा पार पडला. अहवाल वाचन संस्थेचे अध्यक्ष सुजाता खरात यांनी केले. यानंतर सन दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये उत्कृष्ट कार्य केलेल्या बचत गट, ग्रामसंघ, उत्पादक गट यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. त्यानंतर मार्गदर्शनपर भाषणे झाली. यामध्ये श्री सुनील गावडे व विठ्ठल पाटील, शाखाधिकारी बँक ऑफ इंडिया या दोघांनीही बँकेच्या विविध कर्ज योजना, वैयक्तिक कर्जाच्या योजना, शैक्षणिक कर्ज सुविधा याविषयी सविस्तर माहिती उपस्थित महिलांना दिली. तसेच श्री हिवरकर पाटील साहेब यांनी समाज कल्याण, महिला व बालविकास विभागाच्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती महिलांना दिली. त्याचप्रमाणे महिलांसाठी गारमेंट युनिट स्थापना भविष्यात करण्यात येईल हे देखील सांगितले. त्याचप्रमाणे श्री रणजित शेंडे साहेब यांनी एम एस आर एल एमच्या विविध योजना, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम याविषयी माहिती दिली. माननीय सतीश भारती, सहाय्यक जिल्हा समन्वयक अधिकारी यांनी महिला बचत गटामध्ये महिलांचा सहभाग वाढवणे, महिलांच्या त्रिस्तरीय संस्था बांधणी, प्रभाग संघ, ग्रामसंघ विषयी माहिती दिली. बचत गटांचे व्याजदर समान करणे याविषयी माहिती दिली व उज्ज्वल लोकसंचालित साधन केंद्राच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सर्वात शेवटी सुजाता खरात यांचे अध्यक्षीय भाषण झाले व आभार प्रदर्शनानंतर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार अमित एकळ व्यवस्थापक यांनी केले. ही सभा घेण्यासाठी उज्ज्वल लोकसंचलित साधन केंद्राच्या सर्व क्षेत्र अधिकारी, लेखापाल, ग्रामसंघ लेखापाल, सी आर पी, सर्व कार्यकारिणी व महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालयाचे मार्गदर्शन यांच्या मदतीने सहकार्य झाले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.